शौर्य रणरागिणी न्यूजसाठी गायत्री रचके, मुख्य संपादिका. श्री संत शिरोमणी नामदेव गाथेचे हस्तलिखिताचा अलौकिक असा उपक्रम पंढरपुरात संपन्न. सविस्तर वृत्तांत. श्री संत शिरोमणी नामदेव गाथा सहाशे पंच्याहत्तर संजीवन समाधी सोहळा या निमित्ताने कैलासवासी हरिभक्त परायण गुरुवर्य प्र द निकते गुरुजी यांच्या स्मरणार्थ त्यांच्या प्रेरणेने त्यांचे बंधू पुरुषोत्तम निकते गुरुजी यांनी गाथा लिखे लिखाणाचा संकल्प केला आणि तो सिद्धीसही आला. तब्बल तीनशे अकरा लोकांनी नामदेव गाथाचे लिहिण्याचा आणि त्यांची विचारांची धुरा सांभाळण्याचा खूप चांगला असा प्रयत्न केला आहे आणि हा प्रयत्न महाराष्ट्र साहित्यातील संतांच्या भूमीत अतिशय अलौकिक असा उपक्रम संपन्न झाला. निकते गुरुजींनी अतिशय नियोजनबद्ध सुसूत्रतेने हा कार्यक्रम ठरवला. विशेष म्हणजे प्रचार प्रसार माध्यमाचा चांगला उपयोग देखील झाला आणि आपण काहीही करू शकतो, एकत्र येऊ शकतो हे सिद्ध झाले. या कार्यक्रमामागचा उद्देश सफल झाला. त्यामध्ये विशेष योगदान दिलेले हरिभक्त परायण संतोष माळवदकर सोलापूर, हरिभक्त परायण निवृत्तीनाथ काकडे पिंपरी चिंचवड, श्री प्रकाश उनकुले चिपळूण, श्री ज्ञानेश्वर सुपेकर सोलापूर, श्री ज्ञानेश्वर वडे पंढरपूर, श्री चंद्रकांत गंगाधर निकते पंढरपूर, श्री अजय गंगाधर निकते पंढरपूर इत्यादींनी सामाजिक योग योजना योगदान दिले आहे. आणि या कार्यक्रमासाठी व्यासपीठावर उपस्थित दिग्गजा दिग्गजांची मांदळी होती. त्यामध्ये संत नामदेवरायांचे सतरावे वंशज हरिभक्त परायण श्री गुरु विठ्ठल महाराज नामदास, विठ्ठल रुक्मिणी समितीचे अध्यक्ष गहिनीनाथ महाराज औसेकर, श्री संत मानकोजी बुबा बोधले यांचे वंशज जयवंत बोधले महाराज, भागवत मनीषी ओजस्वी प्रखर वक्ता बडा रामद्वारा जोधपूर के महंत आंतरराष्ट्रीय रामस्नेही स्वामी हरिराम शास्त्री, माननीय राजेंद्र पोरे ज्येष्ठ कार्यकर्ते व विश्व मुख्य विश्वस्त नासप पुरुषोत्तम निकते न भूतो संत नामदेव गाथा हस्तलेखन मुख्य संकल्पना व आयोजक प्रकाश उपकुले चिपळूण, संत नामदेव साहित्याचे अभ्यासक व ज्येष्ठ कार्यकर्ते माननीय सूर्यकांत धटिंगण नाशिक, नामदेव गाथा व्रती माननीय ज्ञानेश्वर सुपेकर, माजी व्यवस्थापक विठ्ठल रुक्मिणी समिती हरिभक्त परायण संदीप महाराज वैद्य सोलापूर, संत नामदेव महाराज फडाचे पाईक श्रीमती प्रतिभा प्रकाश निकते, संत नामदेव गाथा व्रती सौ मिनल कुडाळकर, ज्येष्ठ महिला सामाजिक कार्यकर्ता आणि चांगले पदाधिकारी सर्वांची उपस्थिती सन्माननीय ठरली. या कार्यक्रमाची शोभा आणण्यासाठी शंखवादन सौ निरगुडेताईंनी केले, तसेच तुतारी वादनाने सर्वांचे स्वागत केले. गणेश वंदना सौ नेहा भोपळे मलकापूर यांनी खूप छान पद्धतीने केली. तसेच मनमोहक असे कथ्थक नृत्य सारिका चांडोले यांनी सादर केले. सूत्रसंचालन रेखाताई गाडेकर पिंपरी चिंचवड आणि रेखाताई हेंद्रे फलटण यांनी केले. आणि या कार्यक्रमाची सांगता नामदेव पायरी ते नामदेव मंदिर आणि नगर प्रदक्षिणा ग्रंथदिंडीने संपन्न झाली. पंढरपुरी असे आनंदमय वातावरण पांडुरंग रुक्मिणीच्या आणि भक्त नामदेवांच्या साक्षीने वैकुंठ नगरीत पंढरपुरात अशा रीतीने अविस्मरणीय असा सुंदर कार्यक्रम संपन्न झाला. शौर्य रणरागिणी न्यूजसाठी गायत्री लचके, मुख्य संपादिका.